मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ. विधानसभा निवडणुकीत अर्ज दाखल करताना खरी माहिती दडविल्याचा गंभीर आरोप. परळी न्यायालयाने बजावली कारणे दाखवा नोटीस. करुणा मुंडे यांनी दाखल केली होती न्यायालयात तक्रार. करुणा मुंडे यांच्या संपत्तीविषयी माहिती अर्ज करताना केलेल्या शपथपत्रात दडविल्याचा केला होता आरोप. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सुरू केलेल्या क्यू आर कोडवर आली गुटखा वाहतुकीची तक्रार. क्यू आर कोडवरून आलेल्या माहितीवरून धर्मापुरीत पोलिसांनी पकडला तेरा लाख रुपयांचा गुटखा. पोलीस अधीक्षकांनी सुरू केलेल्या नव्या उपक्रमामुळे झाली मोठी कारवाई. आमदार सुरेश धस यांची टाळली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट. मुंबईत आज आमदार धस पवारांना भेटणार असल्याची त्यांनीच दिली होती माहिती. परंतु अजित पवारांची वेळ मिळाली नसल्याने धस न भेटताच बीडकडे रवाना. गेली दोन महिन्यांपासून धसांनी केलेल्या वक्तव्यावर पवारांची नाराजी असल्याची सूत्रांची माहिती. पंधरा फेब्रुवारीपासून सुरू करण्यात येणाऱ्या साखळी उपोषणावरून निर्णय घेण्यासाठी आंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटील यांनी उद्या चौदा फेब्रुवारीला बोलावली बैठक. समाजाशी चर्चा करून जरांगे पाटील घेणार निर्णय. जरांगे पाटील यांनी शासनाकडे केलेल्या आठ मागण्यांपैकी दोन मागण्या शासनाने केल्या मंजूर. शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आल्याने मनोज जरांगे पाटील समाधानी, पण इतर मागण्यांचे काय? मनोज जरांगे पाटील यांचा सवाल. शासनाने सकारात्मक निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी केली अपेक्षा व्यक्त. परळीत दीड वर्षांपासून झालेल्या महादेव मुंडे हत्या प्रकरणात पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची मोठी ॲक्शन. हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पाच सदस्यांची समिती गठीत. महादेव मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दोन महिन्यापूर्वीच घेतली होती कावत यांची भेट. हत्या प्रकरणात तपास करून आरोपींना दहा दिवसात अटक केली नाही तर आमरण उपोषणाचा दिला होता इशारा. नगरपालिकेची आज दुसऱ्या दिवशीही धडाकेबाज अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच. प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमणे टाकली काढून वाहतुकीला अडथळा होत असल्याने केली कारवाई. बीडच्या रस्त्यांनी घेतला मोकळा श्वास. बीड शहरातील ओपन स्पेस अतिक्रमण मुक्त करण्याची सचिन मुळूक यांनी केली होती मागणी. नगरपालिकेच्या गैरकारभाराची चौकशी करण्यासाठी समिती नेमण्यात यावी अशी ही मूळ त्यांची मागणी.